नमस्कार मंडळी, welcome back to my channel. स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर पहा, मी इथं आज करत होते ना, आमचं गव्हाचं दळण संपलं होतं म्हणून दळण करत होते. आणि दळणामध्ये ना म्हणजे त्याला कीट किंवा किडे काही लागू नये म्हणून आम्ही तशा गोळ्या टाकल्या होत्या मेडिकलमधून आणून. सुरुवातीला तर मी त्या गोळ्या सगळ्या काढून घेतल्या आणि त्या गोळ्या रियुजेबल आहेत बरं का. सुरुवातीला म्हणजे वापरल्या ना परत आपण त्या दळणामध्ये टाकू शकतो. गोळ्या टाकून पण असं थोडं थोडं ते म्हणजे जमा झाले त्या कीटकांचे घरं झाल्यामुळं. आणि सोबतच मी खडे पण काढत होते. ते इथं पाहू शकता तुम्ही, गव्हामध्ये जास्त काही खडे नाही तरी पण मी काढले, ते सगळे निवडून स्वच्छ केलं. आणि म्हणजे ह्या दळणातल्या खड्यासारखंच आपल्या म्हणजे आयुष्यात पण असते बरं का. मला बसल्या बसल्या सहज असा विचार आला की आता आपण दळणातले खडे जसे बाजूला काढतो तसं आपल्या आयुष्यामध्ये बी बरेच निगेटिव्ज म्हणजे भरलेले असतात कुठल्याही गोष्टीमध्ये झालं तर, तसंच आपणही ना त्याच्यापासून अलिप्त राहायला पाहिजे, हे मला चांगली शिकवण भेटली. आणि इथं परत आम्ही गेलो संध्याकाळी फेरफटका मारायला. 5:45चा व्ह्यू होता हा, सूर्यास्त छान दिसत होता आणि पार्थ पण सायकल खेळत होता म्हणून मी कॅप्चर केलं. आणि संध्याकाळी घरी आलो होतो आम्ही. आमची गवारीची शेंग निवडायची राहिली होती, सगळं भाजीपाला निवडून झाला होता, फक्त गवारीच राहिली होती. मग मी गवारी निवडत आहे तर पार्थ पण मला मदत करतोय, पाहतो कशी निवडतो. आणि असा गेला आमचा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thanks for watching, bye bye. हे बघा पार्थ कसा करताय, लाईक करे. <laughs>